नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेळी अनुदान योजना अंतर्गत दहा शेळ्या व एक बोकड मिळणार आहे, तर त्यासाठी काय पात्रता आहे व कोण लाभार्थी अर्ज करू शकतो हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला तर मग त्यासाठी काय पात्रता आहे आपण बघूयात. नंबर एक, अल्पभूधारक शेतकरी असावा. नंबर दोन, दारिद्र्य रेषेखाली शेतकरी असेल तर त्या शेतकऱ्याला त्वरित लाभ मिळेल. नंबर तीन, बचत गटातील महिला. तर नंतर नंबर चार, कुटुंबातील महिला प्रमुख महिला प्रमुख असेल तर लवकर लाभ मिळेल. त्या त्यानंतर आवश्यक कागदपत्रे काय आहेत? अर्जदाराचे आधार कार्ड, तसेच दोन नंबर जमिनीचा सातबारा व आठचा उतारा आणि नंबर तीन अर्जदाराचा रहिवासी दाखला, नंबर चार अर्जदाराचा उत्पन्नाचा दाखला. अशा प्रकारे हे आवश्यक कागदपत्रे आहेत. कोणतेही कागदपत्रे कमी न पडता हे सर्व कागदपत्रे तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. अर्ज करताना कोणती काळजी घ्यायची त्याबद्दल माहिती पाहतो. अर्ज आपली माहिती व्यवस्थित भरून घ्यायची. नंबर दोन, माहिती अर्धवट असल्यास अर्ज आपला बाद होऊ शकतो. अर्ज सादर करताना सर्व कागदपत्रे अपलोड करावीत. सर्व कागदपत्रे अपलोड करावीत. त्यानंतर अर्ज दाखल करताना तुमचा मोबाईल नंबर व मेल I D द्यावा. त्यानंतर मोबाईल नंबर व मेल I D द्यावा. अर्ज भरल्यानंतर जी प्रिंट काढतो माहिती सेवा केंद्रामध्ये म्हणा, अर्ज सी एस सी सेंटरमध्ये म्हणा, अर्ज भरल्यानंतर जी आपल्याला प्रिंट भेटते ती प्रिंट आपण स्वतःकडे ठेवावी. अशा प्रकारे मित्रांनो, शेळीपालन योजनेचा अर्ज आपण आणि त्यासाठी जे मिळणारे अनुदान आहे चार लाखापर्यंत आपल्या खात्यामध्ये अनुदान जमा होते. तर अशा प्रकारे हा योजनेबद्दल आपण आज संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.